नमस्कार, मी दमयंती, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. आज आपण valvan recipe उपवासाची साबुदाणा बटाटा चकली कशी बनवायची हे पाहणार आहोत. ही चकली तेलामध्ये टाकल्यानंतर अगदी दुप्पट फुलते, तर यासाठी आज आपण ही एकदम सोप्या पद्धतीने बनवत आहोत. चला तर मग रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला इथे मी दोन वाटी साबुदाणा रात्रभर भिजवून घेतलेला आहे. तर या वाटीने मी दोन वाटी साबुदाणा एक दोन पाण्याने स्वच्छ धुतला आणि त्याच्यामध्ये याच वाटीने एक वाटी पाणी घालून हा रात्रभर झाकून ठेवून भिजवून घेतला. तर पहा, साबुदाणा अगदी मस्त असा फुललेला आहे. तर या वाटीने मी दोन वाटी साबुदाणा घेतलेला होता आणि सर्व पाणी जे धुतलेलं आहे ते टाकून द्यायचे आणि या वाटीने एक वाटी पाणी टाकून हे रात्रभर भिजवून घ्यायचे. तर पहा, साबुदाणा सकाळी एकदम मस्त असा फुललेला आहे आणि व्यवस्थित भिजलेला आहे. तर आता आपला हा साबुदाणा जो आहे तो वजनी चारशे ग्रॅम एवढा असेल. तर मध्यम आकाराच्या वाटीने मी दोन वाट्या घेतला होता. त्यासाठी आपल्याला एक किलो मापाने बटाटे घ्यायचे आहेत आणि हे गरम करून उकडून घ्यायचे आहेत. तर कुकरला मी बटाटे उकडून घेतलेले आहेत, गरमच आहे, त्याची आपल्याला साल काढून घ्यायची. तर दोन वाटी मध्यम आकाराच्या मोठ्या वाटीने दोन वाटी साबुदाण्यासाठी एक किलो बटाटे पुरेसे होतात. आता आपल्याला याची सर्व साल काढून घ्यायची आहे. जर गट बटाट्याची साल काढताना तुम्हाला फार चटके बट बसत असतील तर थंड पाण्याचा हात लावायचा किंवा बटाट्यामध्ये थंड पाणी टाकून मग याची साल काढून घ्यायची. तर जे आपण नॉर्मल पाणी असतं ते टाकायचं आणि काढून घ्यायचं आणि मग याची साल काढायची. तर सर्व बटाट्याची मी साल काढून घेतली. हे आपल्याला बारीक करायचे. तर बारीक करताना हे आपल्याला एकदम चाळणीमधून बारीक करायचे, जेणेकरून याच्यामध्ये बटाट्याच्या गाठी किंवा बटाट्याचे तुकडे राहणार नाहीत. त्यासाठी एक भांडं घ्यायचं, त्याच्यावर अशी चाळणी जी असते ज्याच्यातून आपण पुरण वगैरे काढतो ती घ्यायची आणि असे बटाटे आपल्याला गरम असतानाच एखाद्या ग्लासने दाब देऊन या चाळणीमधून भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तर असं केल्याने काय होतं, चकली जी आहे ती एकसारखी पडते आणि त्याच्या अजिबात तुकडे पडत नाहीत. जर बटाट्याच्या गाठी किंवा तुकडे राहिले ना तर चकलीचे तुकडे पडू शकतात. त्याच्यामुळे चाळणीमधून बटाटे आपले स्मॅश करून घ्यायचे. तर पहा, सर्व बटाटे जे आहेत ते मी चाळणीमध्ये असे बारीक करून घेतलेले आहेत. तर गरम असताना बटाटे पटकन स्मॅश होतात.
सर्व बटाटे जे आहेत ते आपले व्यवस्थित भिजून गेलेले आहेत.
तर सर्व बटाटे आपण चाळणीमधून गाळून घेतलेत. आता आपल्याला चारशे ग्रॅम साबुदाण्यासाठी एक किलो बटाटे जे आहेत ते पुरेसे होतात.
तर आपण जेवढा साबुदाणा घेतला त्याच्यापेक्षा आपल्याला थोडंसं जास्त बटाटे भिजवून घ्यायचे.
तर जेवढा साबुदाणा आहे त्याच्यापेक्षा आपल्याला थोडंसं जास्त बटाटे घ्यायचं आहे.
जसं एक किलो आहे आणि जास्त बटाटे आहेत तर दीड किलो आहे, थोडंसं जास्त बटाटे आपण जास्त घालू शकतो.
तर त्याच्यामुळे याच्यामध्ये एक व्यवस्थित चिकटपणा येतो आणि त्याने चकलीचे तुकडे पडत नाहीत. तर आता आपल्याला एक मोठी कढई किंवा पातेलं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक ग्लास भरून पाणी टाकायचं आहे आणि हे पाणी चांगलं गरम करून घ्यायचं आहे. नंतर या पाण्यामध्ये जो आपण साबुदाणा मोकळा करून घेतला आहे तो घालायचा आणि तीन ते चार मिनटं एकदम लो फ्लेमवर सतत हलवत असा याच्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. तर हा साबुदाणा आपल्याला असा थोडा चिकट होईपर्यंत आणि चांगला फुलेपर्यंत हलवत राहायचं आहे. तर सुरुवातीला आपण एक ग्लास पाणी घातलं होतं. नंतर आपल्याला आवश्यकता असेल तर दुसऱ्या पातेल्यामध्ये दोन ग्लास पाणी घ्यायचं, गरम करून घ्यायचं आणि आवश्यकता असली तर घालायचं. तर साबुदाणा आपल्याला सतत हलवत तीन ते चार मिनटं असं आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर पहा, साबुदाणा जो आहे तो पाणी टाकल्यानंतर चांगला फुलायला लागलेला आहे. तर असं केल्याने काय होतं, जी चकली आहे त्याची त्याच्यामधला जो साबुदाणा आहे तो कच्चा राहत नाही आणि एकदम छान असा टम फुगतो. त्याच्यामुळे तो एकदम नायलॉन चिवडा जसा फुगतो तसा फुलतो. नंतर आपण काय करायचं आहे, तीन मिनिटानंतर याच्यावर एक झाकण ठेवायचं आणि एक मिनटं याला चांगले वाफ काढून द्यायचे. तर तोपर्यंत आपलं पाणी गरम होत आहे. एक मिनिटानंतर तुम्ही बघू शकता साबुदाणा अगदी मस्त असा फुगलेला आहे आणि चिकटही झालेला आहे. याला आपल्याला परत व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की साबुदाणा फार घट्ट झालेला आहे किंवा जास्त घट्ट वाटत आहे तर काय करायचं, परत पातेल्यामध्ये जे आपण दीड ग्लास पाणी गरम केले त्यातलं एक ग्लास पाणी घालायचं आणि साबुदाणा असा व्यवस्थित मोकळा करून घ्यायचा. तर हे पहा, साबुदाणा जो आहे तो आपला व्यवस्थित असा चिकट दिसत आहे आणि छान फुललेला आहे. हाताने एखादा दाणा व्यवस्थित मोडून पाहायचा. खीरला जसं आपण साबुदाणा शिजवून घेतो तसं आपल्याला साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. एकदम छान असा टमो फुगतो आणि ट्रान्सपरंट दिसायला लागतो, तसा आपल्याला साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. तर साबुदाणा शिजवून झालेला आहे, अगदी टमो फुगलेला आहे आणि त्याचा रंग पण अगदी पाण्यासारखा दिसत आहे. आता आपल्याला याच्यामध्ये जे बटाटा आपण बारीक करून घेतले ते घालायचे. सर्व साबुदाणा मी साधारणतः सहा ते सात मिनटं शिजवून घेतला. नंतर याच्यामध्ये जो आपण बटाटा एकदम बारीक करून घेतले ते मिक्स करायचं. गॅसची फ्लेम पूर्ण वेळ आपल्याला लो ठेवायची आहे. साबुदाणा शिजल्यानंतर एकदम छान फुलतो आणि ट्रान्सपरंट होतो आणि चिकटही होतो, त्याच्यावरून कळतं आपल्याला साबुदाणा शिजला आहे. तर दोन पाणी ग्लासमध्ये मी साबुदाणा शिजलेला आहे, बाकी पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे, तसंच ठेवायचं आहे. तर बटाटा मिक्स केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट आणि दीड चमचा मीठ टाकायचं चवीनुसार. तर वाळवणीच्या पदार्थामध्ये मीठ थोडं कमी टाकायचं, कारण ते वाळल्यानंतर खारट होऊ शकतं, त्याच्यामुळे खाऊन पाहायचे आणि आवश्यकता असेल तरच मीठ घालायचे. व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचे. गॅस तुम्ही या स्टेपला बंद केला तरी चालेल. तर गॅसची फ्लेम पूर्ण वेळ लोवर असल्यामुळे हे मिश्रण जे आहे ते अजिबात घट्ट होत नाही, व्यवस्थित असं चिकट होतं. तर हे पहा, आपलं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित चिकट झालेलं आहे. तर बटाट्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवल्यानंतर जी चकली आहे ती आपले त्याचे तुकडे पडत नाहीत आणि याच्यामध्ये अशी व्यवस्थित बाइंडिंग येते. तर हे पहा, आपलं मिश्रण बनून तयार आहे. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. हे आपण एखाद्या भांड्यामध्ये काढू आणि हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर चकली आपल्याला हे गरम असतानाच करायची, म्हणजे पटकन ती साच्यामधून होते. तर सर्व मिश्रण मी एका भांड्यामध्ये काढले, त्याला झाकून ठेवायचे. आता आपल्याला उन्हामध्ये एखादी प्लास्टिकची शीट अंथरून घ्यायची, त्याच्यावर वजन ठेवायचे. हे पहा, मिश्रण जे आहे आपलं चकली बनवण्याचं ते मी एका भांड्यात काढले, त्याच्यावर झाकण ठेवायचे. थोडंसं आपल्याला तेलही लागणार आहे सुरुवातीला साच्याला लावून घ्यायला. तर हे जे मिश्रण आहे ते गरम राहावं यासाठी याच्यावर झाकण ठेवायचं. तर एखादा चमचा घ्यायचा किंवा पळी घ्यायची आणि साचा घ्यायचा आहे. तर साच्यामध्ये मी चकलीची प्लेट ठेवलेली आहे. याला आपल्याला हलकं थोडंसं तेल लावायचं आहे आणि साच्यातला आतल्या बाजूला देखील थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावताना तुम्ही सुरुवातीलाच एकदाच तेल लावायचं आहे, सारखं सारखं आपल्याला याला तेल लावायची गरज नाही, कारण की आपलं मिश्रण जे आहे ते <clears throat> व्यवस्थित असं चिकट झालेलं आहे, ते अजिबात याला चिकटत नाही. एकदाच तेल लावून घ्यायचं आहे सुरुवातीला, सारखं सारखं लावण्याची गरज नाही. जर सारखं तेल लावलं तर वाळवणीच्या पदार्थाचा तेलकट वास येऊ शकतो, त्याच्यामुळे एकदाच लावून घ्या. नंतर आपल्याला तेल लावून झाल्यावर साचा बंद करायचा आहे आणि याच्यामध्ये सर्व जे हे आपलं मिश्रण आहे ते भरून घ्यायचं आहे. थोडीशी जागा ठेवायची वर आणि साचा बंद करून घ्यायचा आहे आणि चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. मिश्रण साच्यामध्ये भरून झाल्यानंतर बाकी मिश्रण झाकून ठेवायचे ते गरम राहण्यासाठी. तर हे पहा, आता आपण चकल्या पाडून घेऊ. तुम्ही बघू शकता कुठेही याचे तुकडे पडत नाहीत, कारण की याच्यामध्ये साबुदाणा शिजवल्यामुळे तो देखील चिकट होतो आणि बटाटे उकडलेले असतात, त्याच्यामुळे दोन्ही मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये व्यवस्थित अशी बाइंडिंग येते. त्याच्यामुळे हे मिश्रण कोरडं नसतं, थोडं चिकट असतं, त्याच्यामुळे याचे अजिबात तुकडे पडत नाही. तर दोन तीन वेड्याची चकली आपल्याला पाडून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे मी पितळी साचा वापरला आहे, तुम्ही स्टीलचा वापरला तरी चालेल. तर सर्व चकल्या पाडून झालेल्या आहेत, ती आपल्याला दोन दिवस कडक उन्हात वाळवून घ्यायच्या. मध्यम आकाराच्या वाटीने दोन वाटी साबुदाणा आणि एक किलो बटाट्यामध्ये ऐंशी ते नव्वद चकल्या बनवून तयार आहेत. दोन दिवस वाळवून घेतल्यानंतर हे आपण तळून घेऊ. पहा, तेलामध्ये टाकल्यानंतर चकली अगदी मस्त फुलत आहे आणि एकदम खुसखुशीत झालेली आहे, अजिबात तेलकट होत नाही. तर साबुदाणा शिजवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये व्यवस्थित चिकटपणा येतो आणि चकलीचे अजिबात तुकडे पडत नाहीत आणि एकदम मस्त अशी फुलते. तर या पद्धतीने तुम्ही ही साबुदाणा बटाटा चकली नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.